बिहारमध्ये सुरू केलेल्या आंदोलनाची नोंद घेऊन बोधगया बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देणं आणि इतर मागण्या मान्य करण्याबाबत भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं माननीय तहसीलदार निपाणी यांना निवेदन देण्यात आलं. गेल्या बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून बिहारमधील बोधगया बुद्धविहार मुक्ती आंदोलन सुरू केलं. बोधगया बुद्धविहार हे बौद्धांची श्रद्धा आणि आस्था असणारं पवित्र स्थान असताना तेथे अनेक वर्षापासून बौद्धेतर प्रशासकांचा कब्जा आहे. हे प्रशासक त्या ठिकाणी कर्मकांड आणि अंधश्रद्धा पसरवण्याचं काम करतायत. देशातील इतर सर्व धर्मियांची श्रद्धास्थानं ज्यांच्या त्यांच्या ताब्यात आहेत आणि त्याची ते लोक काळजी घेत असतात. बिहार हे प्राचीन काळापासून बौद्ध धर्मियांचं मुख्य केंद्र राहिलेलं आहे. भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती याच ठिकाणी झाली होती. बौद्ध विचारांचा प्रचार प्रसार याच भूमीतून जगभरात झाला. मोठमोठी बौद्ध विद्यापीठं याच भूमीत स्थापन झाली. म्हणून बौद्ध धर्मियांच्या दृष्टीनं बोधगया बुद्धविहारास फार मोठं महत्त्व आहे. यापूर्वीही अनेक आंदोलनं या विहाराच्या मुक्तीसाठी झालेली आहेत. एकोणीसशे एकोणपन्नासचं बोधगया मंदिर कायदा रद्द करून या विहाराचा ताबा बौद्धांकडे देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. आपलं घरदार सोडून बुद्ध विचारांचा पूर्णवेळ प्रचार प्रसार करणारे शेकडो बौद्ध भिक्खू आज आंदोलनात आहेत. त्यापैकी काही वृद्ध आहेत, आजारी आहेत. आंदोलनाचा परिणाम म्हणून त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट होऊन संपूर्ण देशात याचा उद्रेक होण्याची शक्यता आहे. तेव्हा आपण आपल्यामार्फत राज्य आणि केंद्र शासन यांना त्याची कल्पना देऊन या आंदोलनाची नोंद घ्यावी आणि संबंधित मागण्या पूर्ण कराव्यात अशी विनंती करण्यात आली. सदरच्या मागण्या मान्य न झाल्यास देशभरात याबाबत उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा भारतीय बौद्ध महासभा कर्नाटक व महाराष्ट्र राज्य समन्वयक महेश धम्मरक्षीत यांनी दिला आहे. यावेळी भारतीय बौद्ध महासभा कर्नाटक व महाराष्ट्र राज्य समन्वयक महेश धम्मरक्षीत, बेळगाव जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक अनिल प्रधान, जिल्हा संघटक कुमार कांबळे, निपाणी तालुका अध्यक्ष प्रताप शितोळे, संघटक Gautam Hukkeri, Shashil Varale, the All India Panther Sena Nipani शहराध्यक्ष संदीप माने, समता सैनिक दल राष्ट्रीय अध्यक्ष सुनील कांबळे, ज्येष्ठ मार्गदर्शक आर बी थरकार सर, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण सौंदलगेकर, सामाजिक कार्यकर्ते बबन भोसले, निपाणी शहराध्यक्ष लोकेश घस्ते, संघटक विनोद मधाळे, शशिकांत कांबळे, विवेक कांबळे, प्रभाकर माळगे, नरेंद्र मोरे, कार्याध्यक्ष प्रशांत कांबळे, विकी कांबळे, सोनल कांबळे, राज कांबळे, प्राध्यापक अजित कांबळे, संघटक नितीन कानडे, प्रफुल्ल शिंदे, महादेव कांबळे, सोहेल कांबळे, ओम घस्ते, ऋतिक कांबळे, ऋषी कांबळे, भैया कांबळे, रोहित कांबळे आदींसह मान्यवर उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.